घरी पाहुणे आले की आपल्याला प्रश्न पडतो त्यांच्यासाठी पटकन आपल्याला काय बनवता येईल. त्यासाठी तुम्हाला असा व्हेज पुलाव पटकन असा पाहुण्यांसाठी बनवता येणार आहे आणि कमी वेळात तेवढाच तो टेस्टला एक नंबर आहे. तुमच्या पाहुण्यांना तर तो व्हेज पुलाव आवडणारच आहे. त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत बघायची आहे. नमस्कार, मी Sapna, Sapna's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पुलाव बनवतोय. पुलाव बनवण्यासाठी मी इथं 2 वाट्या एवढा तांदूळ घेणार आहे. तांदूळ घेताना मी इथं दावतचा बासमती घेतलेला आहे. तुम्हाला जर दिल्ली बासमती वापरायचा असेल तर ह्या ठिकाणी दिल्ली बासमती पण वापरला तरी चालेल, सारखाच पुलाव तयार होतो. तांदूळ आपण 3 पाण्याने स्वच्छ चांगला चोळून धुणार आहे. त्यावरची डस्ट वगैरे असेल तर ती निघून जाण्यासाठी आपल्याला 3 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचा आहे. नंतर मग अर्धा तास इथं आपण तांदूळ भिजवण्यासाठी तसाच ठेवलेला आहे. इथं आपण भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. त्या भाज्यामध्ये आपण गाजराचे काप तयार करून घेतलेले आहेत. 1 वाटी वाटाणा, 1 ढोबळी मिरची, 125 ग्रॅम एवढं पनीर घेतलेलं आहे. अशा आपण भाज्या घेतलेल्या आहेत. खडे मसाल्यामध्ये आपण तमालपत्र घेतलेलं आहे, हिरवी विलायची घेतलेली आहे, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, एक मोठी विलायची काळी घेतलेली आहे, लवंग घेतलेले आहेत, चक्री फुलाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मिरी, रामपत्री, काजूच्या पाकळ्या, मनुके एवढे मसाले घेतलेले आहेत. गॅसवरती इथं आपण पातेलं ठेवलेलं आहे. पातेलामध्ये 2 चमचे एवढं तूप घालून घेणार आहे. तूप आवडत नसेल तर तेल घातलं तरी पुलावला चालतं. इथं आपण मनुके तुपामध्ये थोडेसे आणि काजू फ्राय करून घेणार आहे. मनुके आणि काजू फ्राय करताना गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती इथं आपण काजू आणि मनुके तुपामधून फ्राय करून आता काढून घेतलेले आहे. थोडासा त्याला ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचे. त्याच पातेलामध्ये हिरवी विलायची, तमालपत्र, मिरी, लवंग, रामपत्री आणि मोठी काळी विलायची, चक्री फुलाच्या पाकळ्या, दालचिनीचे तुकडे. आता हे सर्व मसाले आपण तुपामध्ये, गॅसची फ्लेम लोच ठेवायची. मसाले तुपामध्ये फ्राय करत असताना लो फ्लेम ठेवूनच आपल्याला थोडेसे मसाले तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. नंतर मग त्यामध्ये आपण ज्या भाज्या घेतल्यात ना, गाजर, वाटाणा आणि ढोबळी मिरची घालून घेणार आहे.
सर्व भाज्या घातल्यानंतर भाज्या आपण परतवून घेणार आहे. थोड्या 1 ते 1.5 मिनिट भाज्या तुपामध्ये चांगल्या परतवून घ्यायच्या. भाज्या परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपण थोडं जे पनीर घेतलं होतं ना ते घालून घेणार आहे. पनीर आणि भाज्या तुपामध्ये चांगल्या परतवून घ्यायच्या. नंतर मग त्यामध्ये आपण मिरची पावडर घालून घेत आहे. बिर्याणी मसाला आपण थोडासा veg biryani मसाला घेतलेला आहे तो घालून घेतलेला आहे. थोडीशी आपण 1 चमचा एवढी साखर घालून घेणार आहे. साखर घातल्यामुळे काय होतं, भाज्यांचा कलर जसाच्या तसा राहतो आणि पुलावला एक छान अशी टेस्ट पण येते, म्हणून इथं आपण साखर घातलेली आहे. नंतर चवीनुसार आपण मीठ घालून घेत आहे. आणि ज्या काजूच्या पाकळ्या आणि मनुके आपण तुपामध्ये फ्राय करून घेतले होते ना तेही घालून घेणार. गॅसची फ्लेम लो ठेवून इथं 1 ते 1.5 मिनिट भाज्या आपण थोड्याशा शिजवून घेणार आहे. आणि नंतरच मग त्यामध्ये जो आपण दावतचा बासमती अर्धा तास आपण भिजवून घेतला होता ना तो घालून घेतलेला आहे. आणि तांदूळ आता मिक्स करायचा आहे भाज्यामध्ये. भाज्यामध्ये तांदूळ मिक्स केल्यानंतर मग त्यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहे. जेवढा इथं मी 2 वाट्या एवढा तांदूळ घेतला होता ना त्यासाठी आपण 4 वाट्या एवढा पाणी घालून घेणार आहे. पहिली वाटी ओतून घेतलेली आहे, दुसरी वाटी, तिसरी वाटी आणि चौथी वाटी. 2 फुल वाट्याला 4 फुल वाट्या आपण पाणी घालून घेतलेलं आहे. तांदूळ आता पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आत्ताच पहिल्यांदाच आपण तांदूळ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, नंतर आपल्याला तांदळामध्ये झाऱ्या वगैरे घालता येत नाही, त्यासाठी आपण इथं पहिल्यांदाच तांदूळ चांगला मिक्स करून घेतोय. गॅसची फ्लेम फुल ठेवून तांदळाला एक आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. अशी चांगली उकळी आल्यानंतर त्याच्यावरती आता आपण ताट झाकून ठेवलेलं आहे. ताट झाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती 15 मिनिट आपण तांदूळना चांगला शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची आहे. 15 मिनिट इथं आपण तांदूळ शिजवायला ठेवला होता. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवली होती. लो फ्लेमवरती इथं आपण तांदूळ शिजवून घेतलेला आहे आणि ताट आता उघडून बघतोय. छान असा आपला पुलाव तयार झालेला आहे आणि छान असा वाससुद्धा सुटलेला आहे. पुलाव पहिल्यांदा चेक करताना असा चाकूने आधी चेक करायचा, म्हणजे काय होतं चाकूने असा थोडा थोडा मोकळा करता येतो तांदूळ. आणि जर आपण डायरेक्ट चमचा घातला ना, जर थोडंसं जर पुलावमध्ये पाणी असेल ना तर तांदूळ लगेच मोडायला लागतो. त्यामुळे असा चाकूने वरच्या वर चेक करायचा आणि नंतरच मग त्यामध्ये इथं मी झाऱ्या घातलेला आहे.
झाऱ्याने सुद्धा तुम्हाला दाखवते. मस्त अगदी छान असा मोकळा आपला पुलाव तयार झालेला आहे आणि पाहुणे आले की तुम्हाला पटकन बनवता येणार आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि अगदी अर्ध्या तासामध्ये हा पुलाव तयार होतो आणि मस्त अगदी टेस्टला तर एकच नंबर लागतो. नक्कीच ही एकदा रेसिपी तुम्ही ट्राय करा. आता आपण ना डिशमध्ये काढून घेऊया पुलाव. छान असा पुलाव आपला तयार झालेला आहे. अगदी मोकळा मोकळा पुलाव, तेवढाच टेस्टला सुद्धा खूप सुंदर लागतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.